भडगाव तालुक्यातील निंभोरा गावातील काही युवक पुरुष व महिलांनी शारीरिक व मानसिक छळ करून एकवीस वर्षीय तरुणास मरणास प्रवृत्त केले प्रकरणी भडगाव पोलीस स्टेशन येथे संशयित सातही जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भडगाव तालुक्यातील निंभोरा येथील कल्पेश पाटील या एकवीस वर्षीय तरुणास मागील भांडणाच्या कारणावरून निंभोरा गावातीलच देवेंद्र पाटील, विशाल पाटील, कुणाल पाटील, अनिल पाटील, समाधान पाटील, विशाल पाटील व आशा पाटील अशा सात जणांनी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस पासून ते दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पावेतो मयताच्या निंभोरा गावासह चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे पेठ येथील त्याचे मावसा आबा पाटील यांच्या शेतात वेळोवेळी शारीरिक व मानसिक छळ करून मरणास प्रवृत्त केले. या त्रासाला कंटाळून कल्पेश पाटील या एकवीस वर्षीय तरुणाने चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथील त्याचे नातेवाईक मावसे आबा पाटील यांच्या घरी जाऊन तेथे गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली, अशी फिर्याद मैताचे वडील विकास पाटील यांनी चाळीसगाव पोलीस स्टेशनला दिल्यावरून शून्य क्रमांकाने अकस्मात मृत्यूची कागदपत्रे भडगाव पोलीस स्टेशनला पोहोचताच या प्रकरणातील निंभोरा येथील संशयित सातही जणांविरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक बावीस जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गणेश म्हस्के, सहाय्यक फौजदार Hiralal Patil, police head constable Sanjay Patil, police constable Kundan Rajput हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.